Pune शहरातील Vedant Agarwal hit and run प्रकरण आता चांगलेच तापण्याच्या मार्गावर आहे. काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी आज या घटनेच्या निषेधार्थ न्याय हवा या मागणीसाठी येरवडा पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केलं. रविवारी पहाटेच्या अडीच वाजता विश विशाल अग्रवाल यांचा मुलगा वेदांत अग्रवाल यानं दारूच्या नशेत पोर्शे गाडीनं दोन जणांना उडवलं. त्या दोन I T इंजिनियरचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमध्ये काही जणांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, तसेच या ठिकाणी आवश्यक कलमे लावली नसल्यानेच पंधरा तासाच्या आत या आरोपीला जामीन मिळाला असा आरोप सध्या पुण्यामध्ये सगळीकडे करतायत आणि त्यांचीच बाजू उचलून धरत आमदार रवींद्र धंगेकरांनी या संदर्भात ठिय्या आंदोलन केलं. या ठिय्या आंदोलनाची पुण्यामध्ये जोरदार चर्चा झाली. पुण्याच्या संस्कृतीवर होणारा हल्ला खपवून घेतला जाणार नाही, पब संस्कृतीला निष्पापांचा बळी द्यायचा काहीच अधिकार नाही अशा स्वरूपाचं म्हणणं रवींद्र धंगेकरांचं होतं आणि रवींद्र धंगेकर या ठिकाणी ठिय्या आंदोलनाला बसले होते. आज संध्याकाळी चार वाजता येरवडा पोलीस ठाण्याच्या परिसरात रवींद्र धंगेकरांनी हे आंदोलन केलं. मात्र पुण्यामध्ये या घटनेची, पुण्यासह राज्यभरामध्ये या घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे. ज्या पद्धतीने त्याला पंधरा तासात जामीन मिळाला ते पाहून सामान्यांच्या संतापाचीही आग मस्तकाला गेलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की सामान्य पुणेकरही याबद्दल अतिशय संतप्तपणे जाब विचारताना दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर रवींद्र धंगेकरांनी हे आंदोलन पुण्यातील येरवडा पोलीस ठाण्याच्या समोर आज संध्याकाळी चार वाजता केलेलं आहे.
इथल्या नागरिकांची मागणी आहे की ही पब संस्कृती संपली पाहिजे. या पब संस्कृतीमध्ये अनेक नागरिकांना, रहिवाशांना त्रास होतो. अनेक रहिवाशांनी या ठिकाणी पोलिसांना पत्र दिले, कमिशनर ऑफिसला पत्र दिले आणि तरी ही पब संस्कृती एवढ्या जोरामध्ये चालली की इथल्या स्थानिक रहिवाशांना हा त्रास होतो. इथल्या महिला भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, एवढा प्रचंड आवाज ह्याच्यामध्ये आजूबाजूच्या लोकांना सहन करावा लागतो. आणि अशा वेळेला पोलिसांच्या मदतीने हा कोरेगाव पार्क असेल, वडगाव शेरीचा भाग असेल, ह्याच्यामध्ये पबचे रात्रींदिवस त्या ठिकाणी गोंधळ, आरडाओरड आणि नागरिकांना जीवन असह्य झाले. काल ज्या पद्धतीने एका बिल्डरच्या मुलानं दोन निष्पाप बळी याच्यामध्ये गेलेले, त्याच्यामध्ये त्याला अटक केल्यानंतर एकशे एक्कावन्न एक हा त्याला लागू होतो, तो लागू केला नाही. दुसरा तीनशे तीनशे चार हा महाराष्ट्र पोलीस ॲक्ट प्रमाणे त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे होती. त्याचं वय सतरा वर्ष आणि अशा वेळेला त्याला लाल कार्पेट टाकून ह्या ठिकाणी घरी पाठवलं. करोडो रुपयाचा ह्या ठिकाणी काल व्यवहार झाला दादा आणि एवढा मोठा प्रचंड व्यवहार एका जर केसमध्ये होत असेल तर हे police station clean police station आहे. इथले सगळे पदा सगळे अधिकारी हे पैसे खाण्यासाठी सोकलेले आहेत आणि म्हणूनच आज गोरगरिबांचा जीव या ठिकाणी जातोय. कुठल्याही तक्रारी नागरिक घेऊन आले या ठिकाणी, त्या ठिकाणी नुसती पैशाची मागणी होती आणि या ठिकाणी बिल्डर लाईन मोठ्या प्रमाणात असल्यामुळं या ठिकाणी पैशाच्या शिवाय दुसरं काही चालत नाही.
गोरगरीब लोकांना ह्या ठिकाणी रस्त्यावर थांबवलं जातं आणि बिल्डर लोकांना खुर्ची मिळते, गुन्हेगारांना खुर्ची मिळते. अशा परिस्थितीमध्ये जर ह्या प्रशासनाने ज्या पद्धतीने कालचं प्रकरण हाताळलं, ह्याच्यामध्ये तिच्या वडिलांना कालच गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता. आणि आपल्याकडे जर अल्पवयीन असेल आणि आईवडिलांनी जर त्याच्या हातामध्ये एक चावी दिली असेल तर त्यांच्यावर पहिला गुन्हा दाखल कालच व्हायला पाहिजे होता. आणि एकशे एकावन्न एक प्रमाणे त्याचं वय सोळाच्या पुढे तीनशे चार I P S प्रमाणे त्यावर गुन्हा दाखल झाला असता तर तो बाल सुधारगृहामध्ये त्याची रवानगी व्हायलाच पाहिजे होती. पण अशा वेळेला जर मी आज गुन्हा करतोय, तुकडे पडले त्या लहान मुलीच्या आणि मुलाच्या, अशा पद्धतीचा त्यांना मृत्यूला समोर जावं लागलं. आणि अशा वेळेला जर लाल कार्पेट टाकून गुन्हेगार घरी जातोय आणि पोलीस लाल कार्पेट टाकत असतील तर तपास अधिकाऱ्यावर पहिला गुन्हा दाखल झाला पण अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि